समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अत्यंत प्राचीन काळ होता, जेव्हा या विश्वाला ना आकाश होतं, ना पृथ्वी, ना दिशांचा पत्ता, ना काळाचे मोजमाप. फक्त शांत अथांग सागर आणि त्या सागरात एक अद्भुत तेजस्वी अस्तित्व, ते म्हणजे भगवान विष्णू. ते सागरात शेषनागावर विसावलेले, डोळे मिटून ध्यानस्थ. त्यांच्या शेजारी लक्ष्मीदेवी विराजमान झालेल्या आणि भगवान विष्णूंच्या नाभीतून उमललेले कमळ, त्या कमळावर बसलेले ब्रह्मदेव, जे सृष्टीची रचना करत होते. त्या क्षणी या विश्वात पालन, संरक्षण आणि संवर्धन यांचा अर्थ जन्माला आला. तेव्हापासूनच विष्णू हे पालनकर्ता म्हणून ओळखले गेले. जसजसे कालचक्र फिरत गेलं तसतसा धर्म वाढला, अधर्म वाढला. जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो आणि अन्यायाचं सावट जगावर पसरतं, तेव्हा तेव्हा भगवान विष्णू आपला अवतार घेतात, भक्तांचं रक्षण आणि अधर्माचा नाश करण्यासाठी. असं स्वतः श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. म्हणजेच अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचं अधःपतन होतं आणि अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा मी स्वतः अवतार घेतो. तर मंडळी, विष्णूंचे दहा प्रमुख अवतार आहेत. ते असे: मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बुद्ध आणि कल्की. प्रत्येक अवताराचं कार्य वेगळं, पण हेतू एकच, तो म्हणजे धर्मसंस्थापन. मत्स्य अवतारात पृथ्वी वाचवली, कूर्म अवतारात समुद्र मंथनासाठी आधार दिला, वराह अवतारात पृथ्वीला वर उचललं, नृसिंह अवतारात भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं, वामन अवतारात बलिराजावर धर्माचं संतुलन आणलं आणि परशुरामाने अहंकारी क्षत्रियांना नमवलं. पण तरीही या सर्व अवतारांमध्ये सर्वाधिक प्रेम, भक्ती आणि आदर्श ज्या दोन रूपातून प्रकट झाला ती म्हणजे श्रीराम आणि श्रीकृष्ण. पण फक्त हे दोनच अवतार इतके विशेष का ठरले? याचं उत्तर अतिशय गूढ आणि सुंदर आहे. श्रीराम आणि श्रीकृष्ण हे फक्त देव नव्हते, ते आदर्श मानवाचे रूप होते. ते आपल्यासारखं जगले, दुःख अनुभवलं, निर्णय घेतले, प्रेम केलं, त्याग केला. त्यांनी देवत्व लपवलं आणि मानवतेला उजळवलं.
श्रीरामांनी आपल्या जीवनातून दाखवलं, धर्म म्हणजे केवळ पूजा नाही, तर आचरण आहे. त्यांनी आपल्या पित्याचं वचन पाळण्यासाठी राज्य, सुख हे सर्व काही गमावलं, पण धर्माचा मार्ग सोडला नाही. त्यांचं जीवन म्हणजे मर्यादा, कर्तव्य आणि त्यागाचं मूर्त उदाहरण. म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम असे म्हटले जाते. तर श्रीकृष्णांनी शिकवलं, धर्म म्हणजे केवळ नियम नाही, तर समज आहे. त्यांनी जगाला कर्मयोग शिकवला. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजेच कर्म कर, पण फळाची अपेक्षा बाळगू नको. कृष्ण म्हणजे आनंद, प्रेम, लीला आणि ज्ञानाचा संगम. त्यांच्या जीवनात प्रत्येक गोष्ट आहे. बालपणाचं निरागस प्रेम, मित्रत्व, नीती, रणांगणातील बुद्धी आणि भक्तीचा शिखरबिंदू. विष्णूंचे इतर अवतार देवत्व दाखवतात, पण श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे अवतार देवत्व मानवतेत दाखवतात. त्यांनी देव आणि भक्त यांच्यातील सीमा नाहीशी केली. रामासाठी हनुमान भक्त झाला, तर कृष्णासाठी मीरा वेडी झाली. राम भक्ती म्हणजे कर्तव्य, त्याग आणि श्रद्धा, तर कृष्ण भक्ती म्हणजे प्रेम, समर्पण आणि आत्मज्ञान. दोघेही वेगवेगळ्या मार्गांनी मानवाला मोक्षाचा मार्ग दाखवतात. राम हा आदर्श राजा आहे, तर कृष्ण हा आदर्श शिक्षक आहे. रामाच्या नामात शांती आहे, कृष्णाच्या नामात आनंद आहे. राम आपल्याला धर्म शिकवतात, तर कृष्ण आपल्याला जीवनाचं तत्वज्ञान शिकवतात. म्हणूनच काळाच्या कोणत्याही टप्प्यावर प्रत्येक भाविकाच्या मनात ही दोन नावे एकत्र ध्वनित होतात, ते म्हणजे रामकृष्ण हरी. विष्णूचं रूप आणि रामकृष्ण अवताराचं वैशिष्ट्य म्हणजे राम अवताराची कथा, धर्मासाठी जगलेल्या देवाचा मानव अवतार, जिथे आपण जाणून घेऊया राम जन्म, वनवास, रावणवध आणि त्या प्रत्येक प्रसंगामागचं दिव्य तत्वज्ञान. तर मंडळी, काळाच्या प्रवाहात त्रेतायुग उजाडलं. त्या युगात पृथ्वीवर अधर्माचं सावट वाढू लागलं होतं. राजे अहंकारी झाले होते. राक्षसांनी त्रास दिला होता. ऋषींचे यज्ञ उद्ध्वस्त केले जात होते. तेव्हा देवगणांनी विनंती केली की हे विष्णू, पृथ्वीचं ओझं कमी करा, धर्माचं रक्षण करा. त्यावेळी भगवान विष्णू म्हणाले, मी लंकेचा अत्याचारी राजा रावणाचा अंत करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेईन, पण यावेळी मी पूर्ण देवत्व दाखवणार नाही, तर मानव रूपात धर्म कसा जगायचा हे दाखवीन. आणि अशा रीतीने विष्णूंनी अयोध्या नगरीत दशरथ राजाच्या पुत्ररूपाने जन्म घेतला. त्यांचं नाव ठेवण्यात आलं राम.
अयोध्या नगरी सुवर्णासारखी झळकत होती. गंगा किनाऱ्यावर वसलेली, चार दिशांना सुगंधित वारा वाहत होता. राजा दशरथांच्या तीन राण्या, कौसल्या, कैकई आणि सुमित्रा. त्यांच्याच कुशीत जन्म घेतलेले राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. जन्माच्या वेळी सर्वांनी आकाशात दिव्य प्रकाश पाहिला आणि त्यावेळी ऋषीगण म्हणाले, हा बालक सामान्य नाही, तर हा धर्माचं मूर्त रूप आहे. राम जसजसे मोठे होत गेले, तसतसे त्यांचं तेज, त्यांची विनम्रता आणि त्यांचे शौर्य लोकांच्या हृदयात वसू लागलं. असेच एका दिवशी ऋषी विश्वामित्र अयोध्येत आले. त्यांनी राजा दशरथांकडे विनंती केली की, हे राजन, माझे यज्ञ राक्षसांनी उद्ध्वस्त केले आहेत. मला तुझा पुत्र राम माझ्यासोबत घेऊन जाऊ देत, कारण तो राक्षसांचा नाश करेल. राजा दशरथ हे ऐकून थोडे घाबरले. ते म्हणाले, तो अजून लहान आहे. पण ऋषी म्हणाले, राम हा सामान्य नाही, त्याच्यात परमशक्ती आहे. आणि मग राम आणि लक्ष्मण विश्वामित्रांसोबत निघाले. त्यांनी ताडका राक्षसिनीचा वध केला, मारीचाला पळवून लावलं. पहिल्यांदाच त्यांनी शस्त्र हातात घेतलं, पण धर्मासाठी, अहंकारासाठी नव्हे. यानंतर विश्वामित्र त्यांना जनकपुरी येथे घेऊन गेले. तेथे होता सीतेचा स्वयंवर. शिवधनुष्य उचलणं ही त्यातील अट होती. अनेक राजे आले, पण धनुष्य काही जागचं हललं नाही. त्यावेळेस राम पुढे आले आणि सहजतेने त्यांनी धनुष्य उचललं व तुटलं आणि त्याच वेळी आकाशातून पुष्पवृष्टी झाली. त्या क्षणी सीतेने रामाच्या गळ्यात हार घातला आणि राम व सीतेचा विवाह झाला व अयोध्येत सर्वत्र आनंद साजरा झाला. काळ पुढे सरकत गेला. रामाने लोकांच्या हृदयात स्थान मिळवलं. ते धर्माचे प्रतीक होते. सर्वांशी नम्र पण न्यायप्रिय असे वागायचे. राजा दशरथांनी ठरवलं, आता रामाला राज्याभिषेक द्यावा. पण त्या क्षणी नियतीने काही वेगळंच लिहून ठेवलं होतं. कैकईला तिच्या दासीने असे सांगितले की भरताला राजा बनव आणि रामाला वनवास दे. कैकईने दशरथांकडे वचनाची आठवण करून दिली. त्यामुळे राजा दशरथ हतबल झाले. पण राम शांत होते. त्यांनी नम्रतेने म्हटलं, पिताश्री, तुम्ही वचन दिलं आहे, ते पूर्ण व्हायलाच हवं. माझा धर्म मला सांगतो की मी आज्ञा पाळावी. आणि त्यांनी मुकुट सोडला आणि सीता व लक्ष्मण यांच्यासोबत वनाकडे निघाले. वनवासाच्या वाटेवर त्यांचे प्रत्येक पाऊल एक संदेश देत होतं. धर्म म्हणजे दुःख सहन करणं नव्हे, तर अन्याय न करणं. वनात त्यांनी अनेक ऋषींची सेवा केली, राक्षसांचा नाश केला. पण नियती पुन्हा एकदा परीक्षा घेऊन आली. लंकेचा राजा रावण, जो अहंकारात गर्क होता, त्याने सीतेचे हरण केले. राम क्षणभर थांबले, पण तुटले नाहीत. त्यांनी ठरवलं की सीतेला परत आणायचं.
तेव्हा त्यांना भेटले भक्त हनुमान, वानरराज सुग्रीव आणि जांबुवंत. रामाने हनुमानाला पाहिलं तेव्हा म्हणाले की हा माझा भक्त नाही, तर हे माझं हृदय आहे. हनुमानाने सागर ओलांडून लंकेत प्रवेश केला, सीतेला शोधलं आणि रामाचं नाव सांगितलं. हनुमानाने लंकेला आग लावली, पण केवळ अहंकार जाळण्यासाठी. आणि नंतर सुरू झालं एक महायुद्ध, धर्म आणि अधर्माचं. रावणाची सेना, मेघनाद, कुंभकर्ण सगळे रामाच्या समोर उभे होते. पण रामाच्या बाणामध्ये केवळ शस्त्र नव्हतं, तर तिथं सत्य होतं. शेवटी रामाने रावणाचा वध केला, सीतेला परत मिळवलं. तेव्हा देवगणांनी आकाशातून फुलांचा वर्षाव केला. धर्म जिंकला आणि अधर्म हरला. पण रामासाठी विजय म्हणजे फक्त युद्ध जिंकणं नव्हतं, तर ते होतं धर्माचं पालन. ते अयोध्येला परत आले. राज्याभिषेक झाला, रामराज्य स्थापलं. रामराज्य म्हणजे जिथे सर्वांना न्याय मिळतो. लोक म्हणू लागले की जिथं रामाचं राज्य आहे तिथं दुःखाला जागाच नाही. रामाच्या जीवनात एक संदेश स्पष्ट दिसतो. धर्मासाठी जगणं म्हणजे स्वतःचा त्याग करणं. त्यांनी कधी अहंकार दाखवला नाही, कधी स्वतःचं सुख पाहिलं नाही. त्यांनी दाखवलं, देवत्व म्हणजे चमत्कार नव्हे, तर नीती आणि सत्याचं पालन. म्हणूनच राम आजही मर्यादा पुरुषोत्तम म्हणून पूजले जातात. त्यांचं जीवन आपल्याला शिकवतं की धर्म कधी सोडू नका, जरी जग तुमच्या विरुद्ध गेलं तरीही. तर मंडळी, हा होता श्रीराम अवताराचा प्रवास. एक असा देव ज्याने आपल्याला सांगितलं की देव बनण्यासाठी देवत्व लागत नाही, फक्त धर्मनिष्ठा लागते. आपण आतापर्यंत पाहिलं ते विष्णूचं अद्भुत स्वरूप, त्यांचे दहा दिव्य अवतार आणि त्या सर्व अवतारांपैकी सर्वाधिक पूजनीय ठरलेले प्रभू श्रीराम. राम म्हणजे धर्माचं मूर्त रूप. राम म्हणजे मर्यादा, त्याग आणि कर्तव्याचं तेज. त्यांनी दाखवलं की देवत्व हे चमत्कारात नसतं, तर आपल्या आचरणात, आपल्या प्रामाणिकतेत असतं. श्रीरामांचा वनवास, त्यांचा संघर्ष, त्यांची धर्मनिष्ठा, निर्णय हे सर्व आजही आपल्या मनाला मार्गदर्शन करतात. रामायण वाचणं म्हणजे फक्त कथा ऐकणं नाही, तर जीवन कसं जगायचं हे शिकणं आहे. अयोध्येचा राजा असो व वनातला साधू, रामाने कधी आपला धर्म सोडला नाही. त्यांनी जगाला दाखवलं, धर्म म्हणजे शब्द नव्हे, ती कृती आहे. आणि म्हणूनच जिथं रामाचं नाव घेतलं जातं तिथं शांती नांदते. रामाचं नाव म्हणजे आत्म्याचा श्वास आणि भक्तीचा आधार. आणि म्हणूनच आपण या भागाच्या शेवटी सगळेजण एकच प्रार्थना करूया की हे प्रभू श्रीराम, आम्हाला धर्माचा मार्ग दाखव, आमच्या हृदयात सत्याची ज्योत प्रज्वलित ठेव आणि तुझ्या चरणी नम्रता ठेवण्याची बुद्धी दे.
तर मंडळी, आता या कथेला इथेच थांबवते, पण ही कथा इथेच संपत नाही, कारण विष्णूंच्या अवताराचं पुढचं पान अजून उघडलंच नाही. आता पुढे आपण जाणून घेऊया ही श्रीकृष्णांच्या जन्माची अद्भुत कथा, गोकुळातील त्यांच्या बाललीला, महाभारतातील त्यांचं गीतेचं तत्वज्ञान आणि शेवटी कृष्णाच्या प्रेमाचं आणि ज्ञानाचं रहस्य. ही सारी अद्भुत, प्रेममय आणि तत्वज्ञानाने परिपूर्ण कथा आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकूया. म्हणूनच पुढील भाग नक्की पहा, कारण तो केवळ कृष्णाच्या लीला सांगणार नाही, तर तो जीवन कसं समजून जगायचं हे शिकवणारा भाग असेल. तर भेटूया पुढील भागात. पण त्या अगोदर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियेद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मंडळी, आपण पाहिलेल्या पहिल्या भागात जाणलं ते भगवान विष्णूंचे दहा अवतार आणि त्यातील सर्वात तेजस्वी अवतार म्हणजे प्रभू श्रीराम. श्रीरामांनी धर्माची पुनर्स्थापना केली, मानवाला मर्यादेचं, कर्तव्याचं आणि भक्तीचं महत्त्व शिकवलं. आता ते दिव्य अवतार मालिकेचा पुढचा अध्याय सुरू करूया, तो म्हणजे श्री कृष्ण अवतार. प्रभू श्रीकृष्णांचं बालपण हे गोकुळामध्ये हसण्यात, खोड्या काढण्यात आणि प्रेमात गेलं. माखन चोरी करणारे ते कृष्ण खरं तर भक्तांच्या हृदयातील अहंकार चोरी करायचे आणि गोपिकांच्या डोळ्यातील प्रेम पाहून ते देव नव्हे तर भक्तांच्या हृदयाचे सखा झाले. अशा त्या कृष्णांच्या बाललीला, त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांच्या जीवनाचं अमृत आपण आता ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया श्री कृष्ण अवतार, प्रेम, नीती आणि तत्वज्ञानाचा सागर याबद्दलची ही अद्भुत कथा. त्रेतायुग संपलं होतं, रामराज्य संपन्न झालं, पण काळ पुढे सरकत गेला. द्वापार युग आलं आणि पृथ्वी पुन्हा दुःखानं कराहू लागली. अधर्म वाढला, लोभ, अन्याय आणि युद्धाचं सावट सर्वत्र पसरलं. तेव्हा पृथ्वीने गाय रूप धारण करून ब्रह्मदेवांकडे धाव घेतली. हे ब्रह्मदेवा, माझ्या अंगावर पापाचं ओझं वाढलं आहे. अधर्माने माझा श्वास घोटला आहे. मला तारायला कोणीतरी यावं. ब्रह्मदेव ध्यानात गेले. त्यांनी विष्णूंना साद घातली. तेव्हा क्षीरसागरात विसावलेले भगवान विष्णू म्हणाले, धीर धर पृथ्वी माते, मी लवकरच स्वतः पृथ्वीवर अवतार घेईन. यावेळी मी प्रेम, नीती आणि ज्ञानाच्या रूपात येईन. मी येईन ते कृष्ण रूपाने. कृष्णांचा जन्म.
मथुरेचा अत्याचारी राजा कंस. त्यांच्या बहिणीचं लग्न वसुदेवाशी होतं आणि लग्नानंतर आकाशातून आवाज येतो, हे कंसा, तुझा अंत तुझ्याच बहिणीच्या आठव्या पुत्राच्या हातून होईल. तो ऐकून कंस संतापला. देवकीला पकडून मारण्याचा प्रयत्न केला, पण वसुदेवाने विनंती केली, देवकीला मारू नकोस. तिची प्रत्येक संतान मी तुला स्वतःहून आणून देईन. आणि हे सर्व कंसाने मान्य केलं. पण देवकी आणि वसुदेवांना तुरुंगात कैद केलं. देवकीला एकामागून एक अशी सात मुलं झाली आणि निर्दयी कंसाने त्यांना मारून टाकलं. पण आठव्या पुत्राच्या जन्माच्या वेळी त्या काळोखात विजांचा कडकडाट झाला. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला आणि तुरुंगात तेजळलेलं ते दिव्य रूप, वसुदेवांच्या पायाशी चमकलेलं बालक, चार हात, शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेलं स्वयं भगवान विष्णू. वसुदेव नम्रतेने म्हणाले, प्रभू, आपण स्वतः आला आहात. तेव्हा त्या दिव्य बालकाने हसत सांगितलं, मी आता कृष्णरूप धारण करतो. तू मला गोकुळात नंद यशोदेच्या घरी ने. त्यांच्या घरी मुलगी जन्माला आली आहे. तिला येथे घेऊन ये आणि मला तिथे ठेव. वसुदेवाने बालकाला टोपलीत ठेवलं. तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडले, साखळ्या तुटल्या आणि यमुना नदी आपोआप शांत झाली. नंद यशोदेच्या घरी पोहोचल्यावर त्यांनी देवकीचा पुत्र तिथेच ठेवला आणि ते कन्या घेऊन परत आले. आणि ही बातमी कंसापर्यंत पोहोचली की देवकीला कन्यारत्न झाले आहे. त्यावेळी कंस लगेच कारागृहात आला आणि त्याने ती कन्या पकडली व तिला तो उचलून आपटणार तेवढ्यात ती हातातून सुटून आकाशात गेली, कारण ती होती योगमाया. ती म्हणाली, अरे मूर्खा, तुझा संहार करणारा पृथ्वीवर जन्माला आला आहे. हे ऐकून कंस संतापला. इकडे गोकुळात आनंदाचा जल्लोष झाला. यशोदेच्या घरी कृष्ण जन्मला होता. संपूर्ण गाव नंद उत्सवात न्हावून निघालं. लहानसा कृष्ण सावळा, नटखट, पण अतिशय मोहक होता. गालावर कळी, डोळ्यात चपळपणा आणि हसण्यात जगाला हरवणारं प्रेम. तो माखन खातो, गोपिकांच्या घरात चोरी करतो, पण तरी सगळ्यांना प्रिय असतो. यशोदा माता त्याला ओरडते, पण शेवटी तिच्या कुशीत तो निवांत झोपतो. ही लीला केवळ खेळ नव्हती, तर भक्ती आणि प्रेमाचं प्रतीक होतं. जसजसा कृष्ण मोठा होऊ लागला, तसतसा तो त्याच्या लीला दाखवू लागला. कृष्णाने पुतना राक्षसिनीचा वध केला, तृणावर्ताचा नाश केला, कालिया नागाला नमवलं. पण हे सगळं करताना तो केवळ बालक होता आणि तरीही त्याच्या प्रत्येक कृतीत दैवी संकेत होता.
असेच एके दिवशी गोकुळात इंद्रपूजेची तयारी सुरू होती. पण त्यावेळी कृष्ण म्हणाला, आपल्याला इंद्र नव्हे तर गोवर्धन पर्वताचं पूजन करायला हवं. तो आपल्याला अन्न, पाणी, आश्रय देतो. गावकऱ्यांनी कृष्णाचं ऐकलं आणि त्यामुळे इंद्र रागावला. त्याने मुसळधार पाऊस पाडला. पण कृष्णाने आपल्या लहान बोटावर गोवर्धन पर्वत उचलून सर्वांचं रक्षण केलं. सात दिवस पाऊस पडत राहिला, पण गोकुळ सुरक्षित राहिलं. शेवटी इंद्राने शरणागती पत्करली. ही लीला सांगते, अहंकार मोडण्यासाठी नम्रता आवश्यक आहे. पुढे कृष्ण मोठा झाला आणि त्याला कळलं की मथुरेत कंस राजा अत्याचार करत आहे. त्यामुळे कृष्ण मथुरेला गेला आणि कंसाचा वध करण्यासाठी कुस्तीच्या मैदानात प्रवेश केला. कंसाने त्याला मारण्यासाठी दोन बलाढ्य योद्धे पाठवले होते, पण कृष्णाने त्या दोघांनाही हरवलं. शेवटी तो रणभूमीत गेला आणि आपल्या हाताने कंसाचा संहार केला व आपल्या मातापित्यांना, म्हणजेच तुरुंगातील देवकी आणि वसुदेव यांना मोकळे केले. मथुरा पुन्हा आनंदाने फुलली. पण जीवन इथेच थांबत नाही. तर कृष्णाने द्वारका नगरी स्थापन केली. त्याने पांडवांचा मित्र आणि मार्गदर्शक म्हणून भूमिका घेतली. कौरव पांडव युद्ध जवळ आलं तेव्हा संपूर्ण जग अंधारात बुडालं होतं. अर्जुन निराश झाला होता, शस्त्र खाली ठेवलं. तेव्हा भगवान कृष्णाने सांगितले ते अमर शब्द. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म कर, पण फळाची अपेक्षा ठेवू नको. या एका वाक्यातच संपूर्ण पूर्ण समर्पणाने देवाकडे वळतो, तेच राधाकृष्ण प्रेम. श्रीकृष्णांनी महाभारतानंतर द्वारकेत आयुष्य घालवलं, पण काळाचा नियम अटळ असतो. श्रीकृष्णांच्या पायाला बाण लागला आणि कृष्णांनी देह सोडला, पण त्यांचं ज्ञान, त्यांचं प्रेम आणि त्यांचं तत्वज्ञान आजही जिवंत आहे. ते प्रत्येक भक्ताच्या हृदयात आणि प्रत्येक बासरीच्या स्वरात. आणि म्हणूनच विष्णूंचे कितीही अवतार असले तरी राम आणि कृष्ण यांचं नाव लोकांच्या हृदयात कायमचं कोरलं गेलं आहे. राम म्हणजे मर्यादा आणि कृष्ण म्हणजे प्रेम. राम शिकवतात कसं जगावं आणि कृष्ण शिकवतात का जगावं. तर मंडळी, अशी आहे श्रीकृष्णांची कथा. प्रेम, नीती आणि भक्ती यांचं सुंदर मिश्रण. कृष्णाने आपल्या आयुष्यात आपल्याला शिकवलं की प्रत्येक परिस्थितीत प्रेम आणि धर्म यांचा मार्ग धरायचा. राधेप्रमाणे भक्ती करायची, अर्जुनासारखं शरण जायचं आणि जगात कधीही अन्याय झाला तर सत्याच्या बाजूने ठामपणे उभं राहायचं. कृष्ण अवतार संपला, पण त्यांचं तत्वज्ञान आजही जिवंत आहे. गीतेतलं प्रत्येक वचन आजही आपल्याला दिशा दाखवतं. कर्म कर, पण फळाची अपेक्षा नको. हे वचन म्हणजे जीवनाचं सार.
तर आपण सर्वांनी या कथेतून काय शिकावं की भक्ती म्हणजे केवळ नामस्मरण नाही, तर मनातील शुद्धता आहे. प्रेम म्हणजे केवळ भावना नाही, तर ईश्वराप्रती नितांत श्रद्धा आहे. तर सर्वांनी मन शांत ठेवूया आणि सत्याचा मार्ग धरूया आणि प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरं जाऊया. तर मंडळी, ही होती श्री कृष्ण अवतार कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.